नमस्कार मंडळी, तर हिवाळ्यातील पालेभाज्यांपैकी अगदी महत्त्वाची भाजी म्हणजे मोहरीची भाजी म्हणजेच राईची भाजी. तर ही राईची भाजी हिवाळ्यात आपल्याला भरपूर प्रमाणात मिळते आणि या भाजीचे खूप फायदे आहेत. आपण बऱ्याचदा ही भाजी दिसली की त्याकडे दुर्लक्ष करतो. ही भाजी खाल्ल्यामुळे आपला मेंदू तल्लख होतो. या भाजीमध्ये कॅल्शियमसोबतच तांबे, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि पोटॅशियमही भरपूर प्रमाणात असते. मोहरीच्या भाजीमध्ये अँटीऑक्सिडंट, जीवनसत्व, फायबर, प्रोबायोटिक्स असतात. मोहरीच्या भाजीमुळे आपली हाडं मजबूत होतात आणि हृदय निरोगी राहते. तसेच आपली प्रतिकारशक्ती वाढते आणि आपल्या शरीरातलं जे कोलेस्ट्रॉल आहे त्याचं प्रमाण कमी होण्यासाठी ही भाजी मदत करत असते. अशी ही बहुगुणकारी मोहरीची हिरव्या पानांची भाजी कशी करायची तर त्यासाठी आजचा हा video मी शेअर केलेला आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग बहुगुणकारी अशा मोहरीच्या पानांची भाजी कशी करायची ते आता बघूया. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यात मी भाजून घेतलेले आणि साल काढून घेतलेले अर्धी वाटी शेंगदाणे अगदी जाडसर असे बारीक करून घेतले. तुम्ही बघू शकता अगदी जाडसर असा कूट केला आहे, तो बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर परत त्याच मिक्सरच्या भांड्यात सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि तीन ते चार सुक्या लाल मिरच्या टाकून घेतल्यात, याही बारीक करून घ्यायच्या. तुमच्याकडे सुक्या लाल मिरच्या नसतील तर हिरवी मिरची वापरली तरी चालेल. तर इथे लसूण आणि मिरची अगदी व्यवस्थित असे बारीक करून झालंय, एका डिशमध्ये तेही मी काढून घेते. आणि आता मोहरीची भाजी घेतलेली आहे. तर ही भाजी घेताना तुम्ही कोवळी घ्यायची आहे, खूप जाडसर असेल तर ती घेऊ नका, अगदी कोवळ्या पानांची ही भाजी घ्या. आणि जाडसर पानं असतील तर काय करायचं त्यासाठीही मी पुढे उपाय सांगणार आहे. तर कोवळे असे हे पानं घ्यायचे आहेत मोहरीचे, स्वच्छ धुवून घ्यायची ही भाजी तीन ते चार पाण्याने. आणि त्यानंतर आता पाणी निथळून अगदी व्यवस्थित आपण पालक कापतो त्या पद्धतीनेच हे पानं कापून घ्यायचे आहेत. रसरशीत असल्यामुळे मोहरीची भाजी लगेच बारीक होते, लगेच कापली जाते सुरीने. तर इथे आता मी सर्व मोहरीचे पानं अशा प्रकारेच व्यवस्थित असे बारीक करून घेते. अगदी पौष्टिक अशी ही भाजी आहे. पण बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच मैत्रिणी म्हणतात मी ही भाजी अजून केलेली नाही, खाल्लेली नाही, तर एकदा ट्राय करून बघा, भरपूर पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर सर्व भाजी कापून झाली आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून घेतले, लसूण मिरचीची पेस्ट तयार आहे आणि शेंगदाणेही बारीक करून झालेत. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकून घेतलंय. तेल अगदी कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे.
जिरं आणि मोहरी अगदी व्यवस्थित तडतडली की थोडासा हिंग टाकायचा आहे आणि त्यानंतर बारीक कापून घेतलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे तुम्ही कमी जास्त तुमच्या अंदाजानुसार टाकू शकतात. कांदे परतायच्या आधी अगदी थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं, ज्यामुळे हे कांदे पटकन परतले जातात आणि रंग लवकर चेंज होतो. तर रंग बदलेपर्यंत हे कांदे मस्त असे परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटात परतून होतात. त्यानंतर बारीक करून घेतलेला लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचा अगदी एक ते दीड मिनिट परतून घ्यायचा आहे, ज्यामुळे लसूणचा आणि मिरचीचा कच्चापणा अगदी व्यवस्थित असा निघून जाईल. तर इथे एक ते दीड मिनिट लसूण आणि मिरची टाकून मी व्यवस्थित परतून घेतलाय आणि त्यानंतर आता बारीक कापून घेतलेली मोहरीची भाजी टाकून घ्यायची. बऱ्याच ठिकाणी याला राईची भाजी म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला नेमकं कुठलं नाव आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मोहरीची भाजी टाकून अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे, जेणेकरून कांदा, लसूण आणि मिरची सर्व भाजीला अगदी व्यवस्थित असं लागेल. आणि वरून आपल्याला या भाजीत पाणी टाकायची अजिबात गरज नाही, कारण मोहरीची जी पानं आहेत तीच ऑलरेडी खूप रसरशीत असतात आणि त्यांचं स्वतःचंच भरपूर असं पाणी सुटतं. या पाण्यातच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं. आणि जर समजा तुम्ही आणलेली मोहरी थोडी जाडसर असेल, लवकर शिजणारी नसेल तर काय करायचं, गरम पाणी करायचं, त्यामध्ये मोहरीची पानं टाकून चार ते पाच मिनिट उकळत ठेवायचे आहेत आणि त्यानंतर पाणी निथळून घ्यायचं आहे आणि मग ही भाजी बनवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटात भाजी मस्त अशी शिजलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आणि त्यानंतर आता आपण बारीक करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर अगदी मस्त टेस्टी अशी ही मोहरीची भाजी तयार झाली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून मी अगदी एक ते दीड मिनिटभर फक्त परतून घेतलं आहे. भाजी ऑलरेडी शिजलेलीच आहे. तर भरपूर गुणांनी पौष्टिक अशी ही मोहरीची भाजी पुढच्या वेळेस तुम्हाला जर बाजारात दिसली तर नक्की घ्या. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा.